गंगाखेड येथील डॉक्टर लाईन परिसरात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शहरातील दोन्ही बँकेच्या शाखांनी सहभाग घेतला. बँकेला सत्तर वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधत सकाळी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास तीस रक्तदात्यांनी रक्तदान करत सामाजिक जाणीव जोपासली आहे. यामध्ये बँकेचे कर्मचारी, अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतला. या शिबिरासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे manager Chaitanya Pavgi, assistant manager Vitthal Harde, field officer Amit Bhalegaonkar, agri manager Prasad Phawale यांच्यासह कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिराच्या आयोजनात शासकीय रक्त केंद्र व रक्त विघटन केंद्र, जिल्हा रुग्णालय परभणीतर्फे डॉक्टर मनीषा राठोड व त्यांच्या टीमचे विशेष योगदान लाभले. या उपक्रमामुळे सामाजिक जागरूकतेस चालना मिळाली असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. गंगाखेड शहरातील नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. अ, भारतीय स्टेट बँक अ, शाखा डॉक्टर लेन आणि भारतीय स्टेट बँक शाखा अ, गंगाखेड शनिवार बाजार तिथली, या दोन्ही शाखेच्या संयुक्त विद्यमाने अ, एक जुलैला जो बँक डे होणार आहे स्टेट बँक ऑफ इंडियाचा, तर अ, त्याच्या प्रित्यर्थ आज अ, आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आणि ह्याचा उद्देश हाच आहे की अ, नागरिकांमध्ये रक्तदानाविषयी जागरूकता निर्माण व्हावी, कारण आपण म्हणतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि त्या अनुषंगानेच भारतीय स्टेट बँक ही प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये, अ, प्रत्येक गोष्टीमध्ये स्टेट बँकेचा हिरिरीने सहभाग राहिलेला आहे. आणि हेच सामाजिक ऋण जे आहे ते पूर्ण करण्याकरता ह्या अ, आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. रक्तदान अ, करणाऱ्या नागरिकांसाठी, आपल्या ग्राहकांसाठी आम्ही एक छोटेसे अ, एक अ, बक्षीस ठेवलेलं आहे की जेणेकरून एक भेट, एक अ, बँकेकडून एक भेट आहे किंवा तुम्ही जे योगदान, कारण हे योगदान असे की ह्याची कुठल्या भेटीच्या स्वरूपामध्ये आपण पूर्तता करू शकत नाही, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. पण एक काहीतरी अल्प स्वरूपात का होईना, पण एक कृतज्ञता म्हणून आपण अ, जे रक्तदान करतात आहेत आपले नागरिक, तर त्यांच्याकरता आपण अ, हे पण करतो आहे, म्हणजे अ, बक्षीस पण ठेवलेलं आहे. बस माझी एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि अ, रक्तदानाचा का- कार्य
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा राठोड, अ, जिल्हा शासकीय रक्तपेढी परभणी. आम्ही इथे आज गंगाखेड इथे एस बी आय ब्रँचला रक्तदान शिबिरासाठी आलेलो आहेत. एस बी आयच्या वतीने दिनांक सोळा ते एकवीस जून जूनपर्यंत आठवडाभर आपल्याकडे रक्तदान शिबिरे चालणार आहेत.
अ, काल सोळा तारखेला एस बी आयच्या दोन परभणीच्या ब्रँचेस इथे रक्तदान शिबिर झालेले आहेत. तिथे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आज आपण गंगाखेड इथे रक्तदान शिबिर चालू आहे. अ, यामध्ये गंगाखेड वासियांनी जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि इथे येऊन रक्तदान करावे आणि आम्हाला सहकार्य करावे अशी मी आशा व्यक्त करते. आणि दिनांक एक जुलै हा बँक डे आहे, त्या निमित्ताने एस बी आयच्या वतीने प्रथमच हा अ, का कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि इथून पुढे पण ते आम्हाला असंच अ, कार्यक्रम करून रक्तदान शिबिर घेऊन मदत करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.